हॅलो, त्याच्यानंतर केळशी वर्सेस अमरवाड टाळसुरे दोन्ही संघाने प्रत्येकी डबा घ्यायचा आहे. आपल्या तिसरा पुकार संघर्ष केळशी वर्सेस अमरवाड टाळसुरे.
सन्मानाचं स्वरूप असेल शाल, श्रीफळ आणि पुष्प. मी संदेशजी मोरे यांना विनंती करतो की आपण पाटील साहेबांचा सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्मानाचं स्वरूप असेल शाल, श्रीफळ आणि पुष्प. व्हायचं पाहिजे. यांचा सन्मान करताय. हॉटेल पालवीचे मालक आहेत सुनीलजी दरवणकर यांच्या हस्ते सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत मित्रांनो.
उपाध्यक्ष अक्षय नार्वेकर, त्याचप्रमाणे
तू खुश रहे हमेशा, तू चाहे सब हो ऐसा, मिलजुल के हम सब मनाए, नाचेंगे all night, मुस्कानें होगी ब्राइट, तेरा जो बर्थडे आया। Happy birthday dear Rudra, happy birthday Rudra.
आमचे सर्वांचे लाडके राजू सुर्वे यांचा इथे बर्थडे साजरा होत आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष अप्पा सुर्वे, गणेश सुर्वे, ग्रामीण सदस्य.
बोल जरा काहीतरी, बोल जरा चांगला, बोल जरा काहीतरी चांगला चांगला बोल काहीतरी.
तर आता आपण आमच्या गावचे लाडके व्यक्तिमत्व श्री राजेश्वर प्रभाकर सुर्वे यांचं वाढदिवसानिमित्त सगळ्या मंडळांनी, दत्तवाडीने त्यांचं बर्थडे बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. तर त्यांना आमच्या दत्त क्रीडा मंडळातर्फे लाख लाख शुभेच्छा आणि त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य व्हावं ही दत्तगुरूंचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी जमलेल्या सर्व माझ्या मित्रमंडळीचं एक ग्रुप फोटो आम्ही घेतोय.
आमच्या गावकीचे अध्यक्ष दिलीपा सुर्वे यांच्या हस्ते राजेश्वर सुर्वे यांचा सत्कार होत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर आहेत गणेश सुर्वे, दत्ताराम नार्वेकर, आमचे पाटील सर, बापू नरवणकर, विक्रांत नरवणकर, सुनील नरवणकर, विचार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार होत आहे.
अनुष्का, अनु.
एअर इंडियामध्ये as a trainee aircraft maintenance engineer पोस्टसाठी निवड लाईक प्लेसमेंट झालेली आहे एअर इंडियामध्ये.
त्यामुळे आमच्या संपूर्ण ग्रामस्थांनी ठरवलं की सोहमचं हा सत्कार व्हायलाच पाहिजे आणि त्याप्रमाणे आमच्या आमच्या मंडळाचे गावकीचे अध्यक्ष सुर्वे साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अमरनाथ नरवणकर आणि मान्यवर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होणार आहे. मी सुर्वे साहेबांना आणि उपाध्यक्ष अमरनाथ नरवणकर यांना विनंती करतो आणि आमच्या मंडळाचे इतर मान्यवर यांना विनंती करतो की त्यांनी सोहमचा सत्कार करायचा आहे.
हॅलो, नक्कीच कुमार सोहम गणेश सुर्वे फार कमी वयामध्ये एक उत्तम पोस्ट त्याने पदार्पण आपल्या नवीन क्षेत्रामध्ये करतोय. एअर इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये तो एअरक्राफ्ट मेंटेनन्स इंजिनियर या पदावरती भरती झालाय आणि त्याने आपल्या सेवेला सुरुवात करतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करायचंय. खरं तर लाडघर गावाला एक नवीन क्षेत्र तो आपल्याला ओळख करून देतोय. सोहम सुर्वे याचं कौतुक होत आहे.
काढला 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 हवं इकडनं.
यापुढे होणारा सामना असेल दादू सुर्वे. यापुढे होणारा सामना अंतिम सामना अमर भारत टाळसुरे विरुद्ध श्री सीमामाता सालदुरे.
हॅलो
दोन्ही संघांना पहिला पुकार.
हॅलो हॅलो, थांबायचं कोणी जाऊ नका. अं, वाडीतील सगळे सदस्य यांच्याकडून तर आपण तो गिफ्ट त्यांना त्याला देऊयात.